नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
वाहतूक पोलिसांच्या गलथान कारभारामुळे महामार्ग ठप्प. लोणी काळभोर ते शेवाळेवाडीपर्यंत वाहनांच्या 5-5 किलोमीटर रांगा, नागरिकांचा संताप. पुणे सोलापूर महामार्गावर शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास वाहतूक पोलिसांच्या निष्काळजीपणामुळे प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली. लोणी काळभोर ते शेवाळेवाडी या दरम्यान दोन्ही बाजूंनी 5 ते 7 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या असल्याने महामार्ग ठप्प झाल्याचे चित्र दिसले. कार्यालयातून, उद्योगधंद्यातून घरी परतणाऱ्या प्रवाशांना तासनतास वाहनांत अडकून राहावे लागले. रुग्णवाहिका, प्रवासी बस आणि खासगी वाहने या सर्वांनाच या कोंडीचा फटका बसला. वाहतूक नियंत्रणासाठी नेमलेले पोलीस घटनास्थळी न दिसल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. स्थानिकांच्या मते वाहतूक पोलिसांची अनुपस्थिती आणि नियोजनाचा पूर्ण अभाव हीच या गोंधळाची मुख्य कारणे आहेत. काही वाहनचालकांनी वेळ वाचवण्यासाठी दुभाजकावरून वाहन वळवण्यास सुरुवात केली, तर कंटेनर आणि मालवाहतूक वाहनांनी संपूर्ण मार्ग अडवला. मात्र त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी पुरेसे पोलीस कर्मचारी नसल्याने परिस्थिती हाताबाहेर गेली. दरम्यान सोशल मीडियावर नागरिकांनी वाहतूक विभागाच्या निष्काळजी कारभारावर जोरदार टीका केली आहे. वारंवार होणाऱ्या या कोंडीला जबाबदार कोण, असा संतप्त प्रश्न वाहनचालक विचारत आहेत. वारंवार होणाऱ्या अशा घटनांमुळे प्रवाशांमध्ये संतापाची लाट असून वाहतूक पोलिसांच्या नियोजन क्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.